पटनाच्या भाजी मार्केटचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय. एवढ्या महागाईतही लोकांना भाजी खरेदी करावी लागत आहे. कडक उन्हाळ्यात अनेक लोकांना काकडी खायला आवडते. याच्या सेवनाने पोटाला आराम मिळतो. पण पाटण्यातील एका भाजी मंडईत भाजी घेण्यासाठी गेलेल्या व्यक्तीने भाजी मंडईत असे काही पाहिले की पाहून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. बाजारातील अनेक दुकानदार काकडी महागड्या दराने विकत होते. या काकड्या हिरव्या आणि ताज्या असल्याचा त्यांनी दावा केला आहे. या मार्केटमध्ये अनेक महिला टबमध्ये पाणी घेऊन बसल्या होत्या. खरं तर या काकड्यांना हिरवं बनवण्याची प्रक्रिया येथे होत होती. हे लोक टबमध्ये हिरवा रंग मिसळून त्यात काकड्या बुडवून हिरवा रंग देत होते. यानंतर भाजीपाला हिरवा झाल्यावर ताजा असल्याचा सांगून महागड्या दराने विकला जातो. वास्तविक ज्या रसायनाने भाज्या हिरव्या करून विकल्या जातात ते आरोग्यासाठी घातक आहे. त्याच्या सेवनाने कर्करोगासारखे जीवघेणे रोग होतात. यानंतरही काही लोक भाजीपाल्याची किंमत वाढवण्यासाठी त्यांना केमिकलमध्ये बुडवून नंतर चढ्या भावाने विकतात. भाजीपाला खुलेआम विषात टाकून विकला जात आहे.